नगरपंचायतीच्या गटनेतेपदाचा आज रविवारी फैसला झालेला आहे. त्यामुळे उपनगराध्यक्ष निवडीचा मार्ग खुला झाला आहे. कर्जत नगरपंचायतीच्या गटनेतेपदाचा वाद जिल्हाधिकारी यांच्या कोर्टात पोहोचला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अंतर्गत गटनेता बदलण्याबाबतचा अर्ज आमदार रोहित पवार यांच्या गटाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आला होता. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतेही ठोस कारण न देता तो अर्ज फेटाळला. यामुळे रोहित पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला होता. याविरोधात त्यांनी थेट उच्च न्यायालयात धाव घेतली होती. याबाबत न्यायालयाने येथील नगरपंचायतीच्या गटनेतेपदी संतोष मेहत्रे यांच्या निवडीला स्थगिती दिली होती. तसेच जिल्हाधिकारी यांना पुन्हा निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. यावरून सत्ताधारी गटाचे गटनेते संतोष मेहत्रे यांच्यासह अकरा नगरसेवक व विरोधी गटातील गटनेते अमृत काळदाते यांच्यासह चार नगरसेवक तसेच दोन्ही पक्षाकडील वकिलांनी जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांच्यासमोर युक्तिवाद करीत पुराव्यासहित आपले म्हणणे मांडले होते. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी आज निर्णय दिला असून अमृत काळदाते यांचा अर्ज फेटाळून लावला आहे. पुन्हा तोच निकाल झाल्याने रोहित पवार गट पुन्हा न्यायालयात जाणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.